नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कुठे आलेलो आहोत तुम्ही ओळखू शकता. तुम्हाला जे मागे दिसतंय ते बिंदुसरा डॅमचं बॅकवॉटर आहे आणि आज आपण इथे एक नवीन टास्क घेऊन आलेलो आहेत. आता वाजलेले आहेत दुपारचे 2 आणि आपला टास्क असा आहे की मी सकाळपासून उपाशी आहे. आपल्याला इथं निसर्गाच्या सानिध्यामध्ये चुलीवर जेवण बनवून खायचं आहे. सकाळपासून उपाशी, आता जेवण बनवून खायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला चूल बनावं लागेल, सरपण शोधावं लागेल. त्याचप्रमाणे भाजीसाठी जे काही सर्व लागणारं साहित्य आहे, तिकडे माझी गाडी आहे, त्या बॅगमध्ये मी सर्व काही आणलेलं आहे. तर पाहूया आज आपण हा टास्क कशा प्रकारे कंप्लीट करतो. तर मित्रांनो, आपल्याला इथं एक आयती चूल भेटलेली आहे. याच्यापूर्वी इथं कोणतरी जेवण केलं होतं आणि मी फार तिकडं दूरपर्यंत गेलो होता आणि तिकडं जाऊन मी थोडंफार आपल्याला जेवढं सरपण लागेल तेवढं सरपण आणलेलं आहे. ही जी बॉटल आणलेली आहे 1 लिटरची, ही आपल्याला भाजी बनवण्यासाठी बॉटल आणलेली आहे. त्याचप्रमाणे हे 1 लिटर पाणी आपल्याला पिण्यासाठी, तसेच आपल्याला भाजी बनवण्यासाठी हे पातेले आणि अजून खूप काही आहे. हे ताटं, त्याच्यासोबत कांदा, त्याचप्रमाणे याच्यामध्ये कोथिंबीर आणि टमाटर दिसेल तुम्हाला. पाहूया अजून काय आहे. अजून बॅगमध्ये हे कांदे आहेत आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचं हे आहे चिकन. मी एकटाच असल्यामुळं फक्त पाव किलो चिकन आणलेलं आहे. निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी आपल्याला चिकन बनवून खायचं आहे. आता 2 वाजून गेलेले आहेत आणि उशीर झाला आहे, सकाळपासून जेवलेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर बनावं लागेल. तर मित्रांनो, आता आपण इकडं चूल रेडी केलेली, त्याच्यामध्ये सरपण टाकलेलं आहे. आता याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, चिकन शिजवण्यासाठी आता कांदा आणि टमाटा आपल्याला चिरून घ्यावं लागेल आणि चिकन शिजवायला टाकायचं आहे. परंतु आता चूल तयार करताना थोडे हात खराब झालेले इथं. मागेच बिंदुसारचं बॅकवॉटर आहे, त्या बॅकवॉटरमध्ये आता हात धुवून येतो आणि तिथून आल्यानंतर लगेच आपण चुलीवरती चिकन शिजायला टाकूया.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण याच्यामध्ये टमाटा आणि कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण टमाटा आणि कांदा धुवून घेऊया. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला दाखवायचं राहिलं तर याच्यामध्ये आपले मसाले वगैरे आहेत. आता आपल्याला शिजवण्यासाठी मीठ लागेल. याच्यामध्ये हळद आहे, याच्यामध्ये मीठ, त्याचप्रमाणे याच्यामध्ये तिखट मसाला आणि आंबारी आणि हा चिकन मसाला. तर आपल्याला शिजवण्यासाठी महत्त्वाचं हळद, मीठ आणि तेल. तर चला आपण आता चूल पेटवूया. 7:30 वाजायला लागले.
तर आपली चूल आता बऱ्यापैकी पेटलेली आहे. आपण थोडं पातेलं सोडून घेऊया, घरी धुतलेलं होतं. आणि आता आपण पातेलं चुलीवरती ठेवूया व्यवस्थित. सोबत आता पक्कड सुद्धा आणलेली नाही आहे. आता थोडं तेल टाकून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्या चुलीला आता चांगला जाळ लागलेला आहे. आपण थोडं तेल टाकूया. त्याच्यामध्ये आपल्याला आता कांदा आणि टमाटर टाकून घ्यायचे तेलामध्ये. उठून उभा राहू, हां, काही हरकत नाही. तर मित्रांनो, आपण पळी आणायचं विसरलो, तात्पुरतं पळीऐवजी याच्यावर भागून घेऊ. आणि मित्रांनो, हे आहे आपलं चिकन, फक्त पाव किलोच आहे. आता आपण हे स्वच्छ पाण्याने चांगलं धुवून घेऊया. पहा, एकट्यासाठी पाव किलो चिकन आणलेलं आहे. आता जाळ असा लागला आहे, सगळं जाळ चुलीच्या बाहेरच आहे, काही हरकत नाही. अरे कांदा करपायला लागलाय, त्याच्यामुळे आता आपण याच्यात चिकन टाकून घेऊ. चिकन टाकलेलं आहे, थोडी हळद टाकू. अरे हे बाहेर तोडून घेईल, काय हरकत नाही. थोडी हळद आणि थोडंसं मीठ, मीठ जास्त टाकायचं नाही. आणि मित्रांनो, आता आपण काय करू, हे चिकन चांगल्या प्रकारे खलून घेऊ. मित्रांनो, कसं आहे, साहित्य कमी इथं. आता आपण कसं आहे, चिकनमध्ये गरम पाणी टाकायला पाहिजे होतं, परंतु आपल्याकडे पळी नाही, पकड नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे जे पाणी आणलं आहे आपण नॉर्मल, हेच पाणी शिजायला टाकूया चिकन. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता शिजलेलं चिकन आपण या ताटामध्ये टाकून घेऊ आणि भाजी बनवण्याची तयारी करू पुढची. आपलं पातेलं व्यवस्थित ठेवून घेऊया. हां, अशा प्रकारे मित्रांनो त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे अद्रक लसूण पेस्ट टाकूया.
चवीपुरती थोडी अद्रक लसूण पेस्ट टाकली, पूर्ण टाकायची नाही, आपल्याला एकट्याचीच भाजी बनवायची, त्याच्यामुळं पळी नसल्यामुळं आपल्याला चाकूवरच भागून घ्यावं लागेल. अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडा चिकन मसाला टाकूया मित्रांनो. मध्ये आहे अंबारी आणि लाल तिखट, आपण अंबारी आणि लाल तिखट टाकून देऊ याच्यात आता. तर मित्रांनो हे आहे आपल्याला शिजलेलं चिकन. आता आपल्याला शिजलेलं चिकन आपण या मसाल्यामध्ये टाकून देऊ. मित्रांनो पाहू शकता आता आपण आपली भाजी टाकलेली आहे आणि थोडं मसाला शिजण्यासाठी आपण जाळ लावूया. तर मित्रांनो फायनली अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये भाजी आहे. आता पळी नाही आहे, आपल्याला असंच ॲडजस्टमेंट करावं लागेल, ताटात घ्यावं लागेल ही. थोडं हलवून हिसळून घेतो आणि मग भाजी याच्यात टाकतो. अडचण येते आपल्याला. ही झाली आपली चिकन करी तयार, मस्तपैकी चुलीवरची चिकन करी. ह्या घरून आणलेल्या चपात्या आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी कांदा. आता कांदा चिरून घेणार नाही, मग चिरता चिरता थोडा हाताला लागला. आपल्या गावाकडची स्टाईल मस्त, कांदा हाताने फोडणे आणि खाणे. ठीक आहे, कांदा इकडे ठेवतो ह्याच्यावर आणि हाताने फोडतो. अशा प्रकारे हाताने कांदा फोडलेला आहे. ही बाटली थंड राहावी म्हणून त्याच्यावर सुद्धा आपण पाणी टाकतोय. पाणी टाकलं आता ज्यूस तोवर अजून थंड होईल. एक 2 मिनटापूर्वी पाणी पिलं होतं, थंड झालं आहे, पण पाहिजे तेवढं नाही, एक 20-25 मिनटात लवकर थंड होत नाही. तर मित्रांनो सकाळपासून पाहिलं आपण कशा प्रकारे जेवण केलं आहे. आता ही सकाळची न्याहारी करतोय, कसं झालं आहे आपण एकदा टेस्ट पाहूया. मस्त छान एकदम टेस्ट झालेला आहे मस्त. कसं आहे सकाळपासून न्याहारी केलेली नाही, उपाशीचे नाश्ता वगैरे काही नाही. आणि जी आपण भाजी बनवली ती भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि मित्रांनो निसर्गाच्या सानिध्यात असं काहीतरी वेगळं करून खायला, शिकायला, जगायला, फिरायला मजा येते. भाजी मस्त झालेली आहे. आता पोटभर जेवायचं. जेवण झाल्यानंतर ही जी भांडी इथं त्या बिंदुसराच्या बॅकवॉटरमध्ये धुवायची. एक अर्धा पाऊण तास इथं थांबायचं, ऊन कमी होऊस्तोवर, आणि ऊन कमी झाल्यानंतर आपलं परतीच्या प्रवासाला घरी निघायचं.
मित्रांनो, पहिलाच अनुभव हा, पण खूप मजा आली. एकटाच होतो, सोबत मित्रही नव्हते. 2-3 मित्राला कॉन्टॅक्ट केले, चला म्हणलं आपण बाहेर जाऊया कुठंतरी आणि हाताने भाजी बनवून खाऊया, जेवण करूया आणि घरी येऊया. परंतु मित्र काही तयार झाले नाही, ज्यांचे त्यांचे काही कामं होते त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. शेवटी मी ठरवलं आता सोबत कोण नाही ना, आपण एकटं जायचं आणि एकटं एन्जॉय करायचा, हा वेगळा आनंद घ्यायचा. भाजी खूप छान झाली, थोडी गरम आहे आणि कसं आहे आपल्याला संसाधनं कमी होते, पळी नाही, पक्कड नाही किंवा भरपूर बाबी नव्हत्या, पण मजा आली. आणि आता विशेष म्हणजे अडचणी अशा होत्या की मला हे सर्व हे करायचं होतं आणि हा व्लॉग शूट करायचा होता, त्याच्यामुळे जास्त अडचणी येत होत्या. त्याच्यामुळे कोणीतरी सोबत असतं तर अडचणी जास्त झाल्या नसत्या, मी याच्यापेक्षाही लवकर ही भाजी बनवली असती. मित्रांनो, आनंद हा पैशाने विकत घेता येत नाही, त्याच्यासाठी ते जगावं लागतं. खूप काही लोक आहेत त्यांच्याकडे खूप काही पैसा आहे, धनदौलत आहे, सर्व गोष्टी आहेत, पण सर्वांकडेच आनंद असेल असं नाही. त्याच्यामुळे प्रत्येक लहान सहान गोष्टीमध्ये आनंद शोधत राहिलं पाहिजे माणसाने आणि आपलं आयुष्य आनंदी जगलं पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपल्या दिवसाचा टास्क कंप्लीट झालेला आहे. भविष्यात सुद्धा आपण असा वेगळा टास्क करण्याचा प्रयत्न करूया. तर चला आता ही राहिलेली भांडी येडीवाकडी धुवून घेतो, घरी गेल्यानंतर घासूनच घेतली जातील, तात्पुरती धुवून घेतो आणि भेटूया आपण पुढील नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत.